जग, देव आणि संत या तीन शब्दाचा थोडा वेदांताच्या कसोटीवर कसा विचार करता येईल पहा. जग म्हणायचं कशाला, देव म्हणायचं कशाला आणि संत म्हणायचं कशाला. ही सत्ता स्वरूप असलेलं जे काही ब्रह्मज्ञान म्हणा किंवा ब्रह्म पूर्ण ब्रह्म आहे, ते जे ज्ञान आहे त्या ज्ञानावर म्हणजे पूर्ण ब्रह्मज्ञानावर पोसणाऱ्या ज्या अनंत कल्पना आहेत त्या अनंत कल्पना जेव्हा व्यक्त रूपाने प्रगट होतात त्याला जग म्हणा. अनंत असलेल्या ज्या कल्पना आहेत, ऐका, अनंत असणाऱ्या ज्या कल्पना, या कल्पना ज्या अधिष्ठानावर पोचल्या जातात, या अनंत असलेल्या कल्पना ज्या अधिष्ठानावर पोचल्या जातात ते अधिष्ठान म्हणजे सत्ता स्वरूप असलेलं जे ज्ञान आहे ते ज्ञानच सगुण रूपाने जेव्हा प्रगट होतं त्याला देव म्हणा. आता तिसरं सांगतो, सत्ता स्वरूप असलेलं ज्ञान, सत्ता स्वरूप असलेलं ज्ञान आणि याच्यावर पोचल्या गेलेल्या या अनंत असलेल्या कल्पना या दोन्हीच्या मध्ये असलेला जो आनंद आहे, सत्ता स्वरूप असलेलं ज्ञान आणि याच्यावर पोचल्या गेलेल्या ज्या अनंत कल्पना या दोन्हीच्या मध्ये असलेला जे आनंद आहे ते आनंद जेव्हा परिपूर्ण रूपाने प्रगट होतो त्याला संत म्हणा.